आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा उपक्रम. नाथषष्ठी निमित्त पैठणला जाणाऱ्या वारकऱ्यांची रुग्णसेवा, एक हजार रुग्णांना मोफत औषधी वाटप. नाथषष्ठी निमित्त पैठण इथं जाणाऱ्या दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांची रुग्ण तपासणी करून सुमारे एक हजार वारकऱ्यांना मातोश्री गंगुबाई शिंदे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्ण तपासणी करून मोफत औषधाचे वाटप करण्यात आले. हॉस्पिटलचे कार्यकारी संचालक डॉक्टर ओंकार उघडे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तालुका समन्वयक नागेश शेंडगे पाटील यांनी हे शिबिर यशस्वी पार पाडले. नाथषष्ठी निमित्त पंढरपूर येथून हरिभक्तपरायण रणजित बापू महाराज यांच्या नेतृत्वाखाली दिंडी पैठणकडे रवाना होत आहे. या दिंडीमध्ये हरिभक्तपरायण बळीराम वायकर, हरिभक्तपरायण बाबासाहेब सुरवसे, हरिभक्तपरायण उद्धव महाराज, हरिभक्तपरायण तुकाराम महाराज ह पलकर महाराज, माऊली महाराज, हरिभक्तपरायण दादा महाराज चोपदार, अरुण वाघ, भाऊ पवार, मच्छिंद्र माने यास हजारो वारकरी तीनशे किलोमीटर चालत पंढरपूरच्या पालखी सोहळा पैठणला नेणार आहेत. यातील वारकऱ्यांना लागणाऱ्या थंडी, ताप, सर्दी, कॅल्शियम सारख्या तत्सम आजवरचे औषध उपचार मोफत देण्यात आलेले आहेत. गुडघेदुखी, पाठदुखी, पायदुखीसाठी विविध मलम देण्यात आले. पायाला चोळण्यासाठी मलम बाम देण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर उघडे म्हणाले की मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे हॉस्पिटलच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यात मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्याचं नियोजन असून यात्रा जत्रा या ठिकाणी ज्यांना आरोग्य शिबिर घेण्याची असेल तशा सामाजिक कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.